नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्र पारायण करायच्या टायमाला बघा आपल्या मनात भरपूर अशा शंका असतात, नियम असतात, अटी असतात, आपण घाबरतो आणि याच कारणामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं जरी असलं तरी आपण ते करत नाही. खूप साऱ्या शंका, खूप सारे प्रश्न आपल्या डोक्यात असतात आणि हे प्रश्न या शंका घेऊनच आपण गुरुचरित्र पारायणाला बसत नसतो. तर गुरुचरित्र पारायण करणं हे भाग्याचं मानलं जातं. बघा, ज्याच्या भाग्यात आहे तोच गुरुचरित्र पारायण करत असतो. त्यामुळे बघा, आता दत्त जयंती आलेली आहे आणि दत्त जयंतीनिमित्त ज्यांना ज्यांना गुरुचरित्र पारायण करायचं आहे किंवा स्वामींच्या केंद्रात जाऊन जे सामूहिक पारायण करणार आहे त्यांना जर का गुरुचरित्र पारायणाचे काही नियम माहिती नसेल किंवा जेवणामध्ये आपण काय खायचं काय खाऊ नये याची नियमावली त्यांना माहिती नसेल तर आपण या विषयाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, अगदी साधे सोपे नियम आहेत. आपल्याला फक्त 7 दिवसाचं पारायण करायचं असतं आणि 7 दिवस फक्त आपल्या आहारात हा बदल होत असतो. आपल्याला 7 दिवस फक्त ह्या गोष्टी खाव्या लागतात. तर बघा, बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो, 7 दिवस म्हणजे खूप काही आहे किंवा खूप काही वेगळं खावं लागतं किंवा खूप काही खाण्यावर बंधन येतं, आहारात खूप काही बदल करावा लागतो. तर बघा, आधी अगदी साधे सोपे नियम आहेत, आपण सर्वजण हे पाळू शकतो, आपल्या सर्वांना हे पाळता येण्यासारखे नियम आहेत. तर हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपल्याला जेवणामध्ये काय काय कोणकोणत्या भाज्या खायच्या आहेत, एक धान्य म्हणजे कोणतं धान्य किंवा एक धान्य खायचं म्हणजे काय करायचं, तर ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. तर पहा, मी सर्वांना सांगते, सर्वांना विनंती करते, ज्याला शक्य होईल त्यांनी गुरुचरित्राचं पारायण नक्की करा. बघा, ज्याच्याही मनात आलं असेल त्यांनी नक्की हे पारायण करा. पारायण जर का तुम्हाला घरी करायला जमत नसेल तर तुम्ही सामूहिकरित्या पारायण करा. बघा, जर का तुम्ही सामूहिकरित्या एक पारायण केलं तर तुम्हाला 11 पारायण केल्याचं पुण्य मिळत असतं आणि एवढी ताकद या पारायणामध्ये आहे. बघा, हे गुरुचरित्र ग्रंथ हा एक दिव्यभव्य ग्रंथ आहे आणि हा ग्रंथ आपल्या आयुष्याचं नक्की सोनं करतो. याच्यात एक एक शब्द, याच्यातला एक एक शब्द, एक एक शब्दात असा अर्थ दडलेला आहे ना की बघा, खरंच तुम्ही जर का हे पारायण केलं ना तर बघा तुमच्या घरात तुमच्यामध्ये भरपूर असे बदल झालेले तुम्हाला दिसणार आहे. तर मी सगळ्यांना सांगते, सर्व ताई असो दादा असो, ज्यांनाही हे पारायण करायचं असेल त्यांनी कुठलीही मनात शंका न आणता हे पारायण करायला चालू करा. बघा, सामूहिकरित्या आपल्या केंद्रामध्ये पारायण होतं, तिथे तुम्हाला बसण्याची मांडणी करून दिलेली असते, कसं बसायचं, दिशा कुठली असावी, मांडणी कशी करायची, संकल्प कसा करायचा, ह्या सर्व गोष्टी तिथे करून घेतल्या जातात. त्यामुळे ह्या गोष्टींचा विचार तुम्हाला करायची गरज नाही आहे आणि तुम्ही हे पारायण तुम्ही सामूहिकरित्या नक्की करा. आता हे पारायण करताना बघा आपल्याला खूप प्रश्न पडतात, आपण काय खायचं, आपण आहार कोणता घ्यायचा, आपण जेवण कसं करायचं. तर बघा, या विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ तर चॅनलमध्ये तुम्ही जर का नवीन असाल तर चॅनलला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला 7 दिवस एक धान्य खायचं आहे. म्हणजे काय तर बघा, आपलं जे गहू असते, ज्वारी असते, बाजरी असते किंवा तांदूळ असतात, यापैकी आपल्याला रोज एकच धान्य खायचं आहे. म्हणजे बघा, जर का आज तुम्ही गव्हाची पोळी खाल्ली, पहिल्या दिवशी गव्हाची पोळी खाल्ली तर 7ही दिवस तुम्हाला गव्हाची पोळीच खायची. मग तुम्ही बाजरीची भाकरी खाऊ शकत नाही. तुम्हाला जर का बाजरीची भाकरी खायची असेल तर तुम्ही पहिल्या दिवशी बाजरीची भाकरी खाल्ली तर तुम्हाला 7ही दिवस बाजरीची भाकरीच खावा लागणार आहे. तुम्ही जर का पहिल्या दिवशी ज्वारी खाल्ली तर तुम्हाला 7ही दिवस ज्वारीची भाकरीच खावा लागणार आहे. म्हणजे बघा, तुम्ही पहिल्या दिवशी जे खाताल तेच तुम्हाला 7 दिवस धान्य खायचं आहे. एकतर तुम्ही गहू खा, गव्हाची पोळी खा, नाहीतर मग तुम्ही बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी खा. आता याला एक धान्य असं म्हणतात. आता यानंतर आपल्याला फळं किंवा भाज्या कोणत्या खायच्या तर बघा, आपल्याला भाज्यांमध्ये बघा तुम्ही टोमॅटो, बटाटा, हिरवी मिरची, ढोबळी मिरची, सुरण, त्याचप्रमाणे रताळे, याचबरोबर गिलके, ज्याला आपण गोसावळं म्हणतो बघा, काही ठिकाणी गोसावळे म्हणतात, काही ठिकाणी गिलके म्हणतात, दोडके, भेंडी ह्या भाज्या तुम्ही खाऊ शकतात. याचबरोबर तुम्ही पालेभाज्या देखील खाऊ शकतात. तर ह्या भाज्या आपल्याला बघा 7 दिवसासाठी भरपूर झाल्या आहे. रोज जरी तुम्ही यातली एक भाजी केली ना तरी तुम्हाला 7 दिवसात ह्या 7 भाज्या 7 दिवसात तुम्हाला ह्या भाज्या पुरे होतात नाही का. तुम्हाला 7 दिवस म्हणजे काय खूप दिवस काढायचे नाही आहे. 7 दिवसात ह्या आपल्याला खूप भाज्या झाल्या. फक्त आपल्याला ह्या भाज्या करताना यामध्ये कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. बिना कांदा लसणाच्या आपल्याला भाज्या खायच्या आहेत. त्याचप्रमाणे मसाले आपल्याला ह्या भाज्यांमध्ये वापरायचे नाही आहे. मसाल्याच्या पदार्थांचा आपल्याला मसाल्याचे पदार्थ आपल्याला वर्ज्य करायचे आहे. आपल्याला साधी भाजी बनवायची आहे आणि ही भाजी बनवायची आहे. आता ही भाजी तुम्ही एकट्यासाठी करणार आहात तर आपल्याला याचाच नैवेद्य, आपण जे जेवणासाठी करणार आहोत ना याचाच नैवेद्य आपल्याला रोज दाखवायचा आहे आणि हा नैवेद्य आपण खाऊ शकतो. त्याचबरोबर तुम्ही दिवसभराची म्हणजे बघा सकाळची आणि संध्याकाळची तुम्ही एकाच टायमाला देखील भाजी बनवू शकतात. तुम्ही जो स्वयंपाक तुमच्यासाठी सकाळी केलेला असेल त्याचा तुम्ही नैवेद्य दाखवा आणि तोच स्वयंपाक तुम्ही संध्याकाळी देखील खाऊ शकतात. असं नाही की तुम्ही सकाळी वेगळी भाजी करून खा, संध्याकाळी परत वेगळी भाजी करून घ्या, असं काही नाही. तुम्ही जो नैवेद्य दाखवाल तो नैवेद्य तुम्ही जेवणात घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुमची जी भाजी शिल्लक राहिली तर ती भाजी तुम्ही पुन्हा संध्याकाळी खाऊ शकता. यानंतर आपण दूध घेऊ शकतो, दही घेऊ शकतो, कढी घेऊ शकतो, चहा घेऊ शकतो, कॉफी घेऊ शकतो. याचबरोबर आपण फळं देखील खाऊ शकतो. आता जर का तुम्ही संध्याकाळी तुमच्यासाठी जेवणासाठी भाजी चपाती भाकरी काय असेल ते केलं असेल आणि जर का ती भाजी शिल्लक असेल तर बघा आता तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणाल की दुसऱ्या दिवशी आम्ही रात्रीचं खाणार आहोत तर मग नैवेद्य काय दाखवायचा, तर मग अशा टायमाला तुम्ही फळांचा नैवेद्य दाखवू शकतात. ती फळं परत तुम्ही ग्रहण करू शकतात. तसं काही नाही, महाराजांना तुम्ही ज्या दिवशी भाजी भाकरी तुम्ही केलेली नसेल त्या दिवशी तुम्ही फळं देखील महाराजांना नैवेद्य म्हणून ठेवू शकतात. आपल्याला जेही तामसी पदार्थ असेल ना ते वर्ज्य करायचे आहे. बघा तामसी पदार्थ म्हणजे काय तर बघा कांदा, लसूण, त्याचप्रमाणे आपल्याला मसाल्याचे पदार्थ हे अजिबात टाकायचं नाही. तुम्ही साधी लाल चटणी, मिरची पावडर, हळद, थोडीशी जिरे टाकून तेल टाकून फोडणी देऊन भाजी करू शकतात. अगदी साधा आहार आपल्याला घ्यायचा आहे. कारण बघा हे तामसी जे पदार्थ आहेत ते आणि त्याचप्रमाणे मसाल्याचे पदार्थ जे आहे गरम पडतात आणि या दिवसात आपल्याला जास्त वेळ बसून वाचन करायचं असतं आणि या पदार्थांमुळे आपल्याला ॲसिडिटी होऊ शकते, त्रास होऊ शकतो. यासाठी हे पदार्थ आपल्याला वर्ज्य करायचे असतात. त्याचबरोबर आपल्याला मांसाहार हा कडकडीत वर्ज्य करायचा आहे. बघा 7 दिवस आपण खायचं नाही, आपल्या घरात देखील बनवायचं नाही. आपल्याला 7 दिवस मांसाहार हा कडकडीत वर्ज्य करायचा आहे. यानंतर आपल्याला द्विदल धान्य खायचं नाहीये. आता द्विदल धान्य म्हणजे काय, तर बघा सर्व प्रकारच्या डाळी, सर्व प्रकारच्या डाळी या द्विदल धान्यामध्ये येतात. त्याचप्रमाणे शेंगदाणे आपल्याला खायचे नाहीये तर आणि त्याचबरोबर आपल्याला भात देखील खायचा नाहीये. बघा भाताने देखील आपल्याला आळस येतो, आळस भरतो, ॲसिडिटी होते, त्यामुळे आपल्याला भात खायचा नाहीये. द्विदल धान्य म्हणजे आपल्याला कुठलेच कडधान्य खायचे नाही, कुठल्याच डाळी खायच्या नाही. आता जर का ह्या काळामध्ये तुम्हाला उपवास आला, बघा आता मार्गशीर्ष महिना चालू आहे, गुरुवारचे आपले महालक्ष्मीचे व्रत चालू आहे, त्या दिवशी आपल्याला उपवास असतो, तर मग आपण काय करायचं बघा, आपण साबुदाण्याची खिचडी खाऊ शकतो, पण शक्यतो तुम्हाला जर का पाळता आलं तर तुम्ही खिचडी न खाता फळं वगैरे बाकीच्या गोष्टी तुम्ही ग्रहण करू शकतात. कारण बघा खिचडीमध्ये आपण शेंगदाण्याचा वापर करतो, पण एखाद्याला जर का गोळ्या औषधं चालू असतील तर मग त्यांनी काय करायचं, तर बघा त्यांनी खिचडी खाऊ शकतात, त्यांनी खिचडी खाल्ली तरी चालणार आहे. एकच दिवस आपण शेंगदाणे खाणार आहोत, काही हरकत नाही. पण बघा शक्य झाल्यास तुम्ही शेंगदाणेसुद्धा वर्ज्य आपल्याला करायचे आहेत. याचबरोबर तुम्ही रताळे, काकडी खाऊ शकतात. बघा भरपूर भाजी आपल्याला खाण्यासाठी, असे काही खूप मोठे नियम नाही आहे. 7च दिवस आपल्याला काढायचे आणि अगदी 7 दिवस हे आरामशीर पास होतात. यानंतर आपल्याला ज्या गोष्टी खाऊन ढेकर येईल, ॲसिडिटी येईल अशा भाज्या आपल्याला खायच्या नाही. आता पालेभाज्या आपण खाऊ शकतो, पण यामध्ये बघा आपण जर का शेपूची भाजी खाल्ली तर आपल्याला ढेकर येते बघा, तर आपल्याला वाचन काळात ढेकर येईल, जांभळी येईल, आळस येईल, अशा गोष्टी होऊ नये यासाठी आपल्याला ह्या गोष्टी, ह्या भाज्या वर्ज्य करायच्या असतात. यानंतर आपल्याला बेकरीचे पदार्थ अजिबात खायचे नाही. बघा आपण चहाबरोबर टोस्ट, खारी वगैरे बिस्किटं खातो, तर तुम्हाला अजिबात खायचं नाही. मग तुम्ही म्हणताल ताई मी बिस्किट खाऊ का, ताई मी हे खारी खाऊ का, तर तुम्हाला अजिबात बेकरीचे पदार्थ तुम्हाला खायचे नाही. तुम्हाला आहार घ्यायचा आहे, सात्विक आहार घ्यायचा आहे. आता आपल्याला हे पारायण उपवास करून करायचं नाही आहे. तर बघा ज्याला उपवास निघत असेल त्यांनी सकाळी उपवास करा, संध्याकाळी सोडा, पण आपल्याला हे पारायण उपवास करून करायचं नसतो. आपल्याला खायचं असतं, आपण दिवसभर दोन्ही टायमाला भाजी चपाती खाऊ शकतो, फक्त आहारामध्ये काही भाज्या आपल्याला ह्या वेगळ्या खायच्या असतात. तुम्ही दूध चपाती देखील खाऊ शकतात. बघा दूध चपाती देखील हा पोटभरीचा आहार आहे, तुम्ही दूध चपाती देखील खाऊ शकतात. याचबरोबर बघा आपल्या केंद्रामध्ये पारायणाबरोबरच प्रहर सेवा असतात, याग असतात, तुम्ही त्यालासुद्धा उपस्थिती द्या. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही प्रहर सेवा देखील करू शकतात. बघा प्रहर सेवेचे देखील खूप सारे महत्त्व आहे. जसं तुम्ही या सेवेत याल तसं तुम्हाला या सर्व गोष्टींची माहितीही मिळेलच. तुम्ही त्यासाठी नावनोंदणी करू शकतात. त्यासाठी नावनोंदणी असते, तर तुम्ही अगोदरच तुमच्याजवळ कुठेही केंद्र असेल तिथे तुम्ही प्रहर सेवेसाठी गुरुचरित्र पारायणासाठी नावनोंदणी देखील करू शकतात. बघा आता ज्यांना पारायणाला बसायला जमलं नाही ते प्रहर सेवा देखील करू शकतात, जे पारायण करत आहे ते देखील प्रहर सेवा करू शकतात. आता ही प्रहर सेवा म्हणजे काय, तर बघा अखंड नाम जप अखंड नाम जप आणि स्वामीचरित्र सारामृताचं पारायण हे अखंड दिवस रात्र हे चालू असतं. दिवसभर महिला हे प्रहर करत असतात आणि रात्रभर हे पुरुष मंडळी प्रहर सेवा करत असतात. आणि बघा, तुम्ही गुरुचरित्र पारायण जरी नाही ना केलं तरी चालेल, पण प्रहर सेवेला खूप महत्त्व आहे. बघा, प्रहर सेवेला खूप महत्त्व आहे, त्याचं अनन्यसाधारण फळ पुण्य हे आपल्याला भेटत असतं. तर ज्यालाही शक्य होईल त्यांनी ही प्रहर सेवा थोडी का होईना, तुम्ही 15 मिनटं करू शकता, तुम्ही 1 तास करू शकता, तुम्ही 2 तास करू शकतात, तुमच्यातला थोडा टायमिंग देऊन तुम्ही प्रहर सेवा देखील करू शकतात. तर बघा, तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं आहेच, याचबरोबर तुम्ही प्रहर सेवा देखील करत जा. बघा, यामुळे होतं काय, आपला सारा भार हा महाराज त्यांच्या खांद्यावर घेत असतात. जोही रात्रीचा प्रहर सेवा करतो बघा, त्याचे सर्व कष्ट, सर्व दुःख, सर्व संकट हे नष्ट होतात. महाराज त्यांचे सर्व प्रश्न हे सॉल्व्ह करतात, सोडवतात. यासाठी प्रहर सेवा ही देखील तितकीच महत्त्वाची आहे. गुरुचरित्र पारायण कसे करायचे, त्याच्या नियम आणि अटी या विषयाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्यात देखील संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. आता याचबरोबर बघा, गर्भवती स्त्रिया असतील त्यांना जर का पारायण करायचं असेल तर त्या देखील पारायणाला बसू शकतात, परंतु 7व्या महिन्यानंतर ते पारायण करू शकत नाही, कारण बघा जास्त वेळ पारायणाला बसावं लागतं आणि यामुळे त्यांना हा त्रास होऊ शकतो. त्यासाठी 7व्या महिन्यानंतर पारायण त्यांनी करायचं नाहीये. श्री गुरुचरित्र हा 5वा वेद आहे. यामुळे बघा, रोज तुम्हाला रात्री पारायण काळात अभद्र बोलायचं नाहीये, अभद्र वागायचं नाहीये, शब्द चुकीचे बोलायचे नाही किंवा शब्द चुकीचे बोलून झाले किंवा आपल्याकडनं दिवसभरात काही चुका झाल्या तर त्यासाठी आपल्याला झोपण्यापूर्वी न चुकता विष्णू सहस्रनाम याचं वाचन करायचं आहे. विष्णू सहस्रनाम हे जे स्तोत्र आहे याचं आपल्याला रोज 7 दिवस झोपण्याच्या अगोदर वाचन करायचं आहे. तर बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या शंका होत्या त्या मी तुम्हाला सांगितले, जे नियम होते ते तुम्हाला सांगितले. तुम्हाला या व्यतिरिक्त जर का काही शंका असतील, काही नियम असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकतात. तुम्हाला मी त्याचं लगेच रिप्लाय देण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. याचबरोबर गुरुचरित्र पारायणाची मांडणी कशी करायची याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो देखील व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.